नमस्कार मित्रांनो, मी मयुरी A1 marathi स्टोरीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. माझी बायको अनिता, तिला 1 महिन्यासाठी ट्रेनिंगला जायचे होते. त्यामुळे घरात काम करायला दुसरं कोणी नसल्यामुळे माझी बायको अनिता म्हणू लागली, मी आईला तुमच्याजवळ तुमची काळजी घ्यायला बोलावून घेते. तेव्हा सासूबाई सुद्धा घरी यायला तयार झाल्या आणि नंतर माझी बायको अनिता ट्रेनिंगसाठी 1 महिन्याला हैदराबादला निघून गेली. घरात मी आणि माझी सासूबाई आम्ही दोघीच होतो. एका रात्री खूप थंडी वाजत होती म्हणून मी माझ्या खोलीत झोपायला गेलो, पण तिथे सासूबाई अगोदर झोपी गेल्या होत्या. मी रूममध्ये आलेलं पाहून सासूबाई म्हणाल्या, काय झालं जावाई बापू? मी म्हणालो, बाहेर खूप कडाक्याची थंडी वाढली आहे आणि झोप काही लागतच नाही. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, मग या ना, आपण दोघी झोपूयात, मला काही अडचण नाही. मी बेडवर गेलो. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, तुम्ही अजूनही खूप काकडत आहात, जवळ या ना, मी तुमची थंडी क्षणामध्ये घालवते. म्हणून सासूबाई जवळ आल्या आणि म्हणाल्या, जावाई बापू आता लाजू नका, आपल्याला पाहणारं कोणीच नाही. मग रातभर. माझं नाव सोहम आहे, मी 21 वर्षाचा आणि नुकतं माझं लग्न अनितासोबत झालं होतं. अनिता म्हणजे माझी साधी भोळी माझी बायको. आमचं लग्न ठरलं तेव्हा मी ठरवलं होतं की माझ्या बायकोला खूप आनंद देईल. पण जेव्हा मी मुलगी पाहायला गेलो तेव्हा स्वागतासाठी आलेली तीच मुलगी समोर उभी होती असं वाटलं आणि मी तिला पाहतच तिला पसंत केलं. पण नंतर समजलं की ती मुलगी नव्हे तर मुलीची आई होती. नंतर मुलगी पाहण्याचा कार्यक्रम झाला आणि माझं लग्नही झालं. माझ्या सासूबाईचं नाव सोनाली होतं. माझी सासूबाई दिसायला खूप सुंदर आणि आकर्षक असायची. माझी नजर नेहमी माझ्या सासूबाईवर खेळत असायची. सासूबाईचं बोलणं खूप नाजूक आणि शब्दात असायचं. सासूबाई नावाप्रमाणे तिच्यामध्ये एक प्रकारची जादू होती. तिचं वय 50 असलं तरी तिच्या सौंदर्याकडे पाहून कोणी म्हणेल की ती 40 वर्षाच्या आसपास आहे. तिचा रंग गोरा, नाजूक चेहरा आणि हसण्यात वेगळीच गोडी होती. सासूबाईच्या साडी नेसण्याच्या शैलीवर तर मी खूपच प्रभावित झालो होतो. लग्नाच्या पहिल्या दिवशी माझं लक्ष सासूबाईंनी वेधूनच घेतलं. माझा सासरे बुवा नव्हता, त्यामुळे लग्नानंतर सासूबाई आमच्याबरोबर राहणार होत्या. माझा मेहुणा परदेशी नोकरीला गेला होता आणि तो तिकडे सेटल झाला होता. तो सासूबाईंना येऊन जाऊ दे असे म्हणून सांगायचा, पण सासूबाई परदेशी जायला नकार द्यायच्या. सासरे बुवाचे निधन होऊन 2 वर्ष झाली होती. तेव्हापासून सासूबाई आणि माझी बायको अनिता आणि माझा मेहुणा विकास हे तिघच घरामध्ये राहायचे. पण विकास गेल्या वर्षापासून परदेशामध्ये नोकरीला आहे आणि तो आता तिकडे सेटल झाला सुद्धा होता. तो सासूबाईंना परदेशामध्ये राहायला बोलवायचा, पण सासूबाई परदेशामध्ये जायला नकार द्यायची. लग्न झाल्यानंतर माझी अनिता ही शिक्षणामध्ये अगोदरपासूनच खूप हुशार आणि टॅलेंट होती आणि तिला एक चांगल्या मोठ्या नोकरीची संधी चालून आली. पण नोकरीसाठी तिला अगोदर एक महिना ट्रेनिंगसाठी हैदराबादला जावं लागणार होतं. आता हैदराबादला गेल्यावर तिला तिथे राहण्याची सर्व काही व्यवस्था कंपनीकडून होती, पण ती गेल्यावर माझी इथे जेवणाची व्यवस्था करायला खूप कठीण होणार होतं. तेव्हा अनिता म्हणू लागली, आपण आईला इकडे बोलावून घेऊयात आणि मी तुमच्यासोबत इथे राहील, म्हणजे तुम्हालाही कुठे काही मेस लावावी लागणार नाही. मलाही अनिताचं बोलणं खूप आवडलं, पण सासूबाई काय म्हणते यावर मला शंका होती. तेव्हा सासूबाईला अनिताने सर्व काही गोष्टी समजावून सांगितल्या. तेव्हा सासूबाई म्हणाली, अगं हो, चांगली नोकरी लागते, यापेक्षा दुसरा आनंद काय आहे? आणि प्रश्नच आहे एक महिन्याचा, तू बिनधास्त ट्रेनिंगला जा, मी जावाई बापूची सर्व काळजी घेईन. तेव्हा मला सुद्धा खूप छान वाटलं. आता सासूबाई राहायला माझ्याकडे येणार होती. दुसऱ्या दिवशी जाऊन मी सासूबाईला गावाकडून शहरात घेऊन आलो. सासूबाई राहायला गावाकडेच राहत होत्या, त्यांना शहरातली हवा काही माहितीच नव्हती. मी दुसऱ्या दिवशी सासूबाईला घरी घेऊन आलो. खूप दिवसापासून सासूबाई घरी आल्या नव्हत्या. आम्ही नवीन घर सुद्धा घेतलं होतं. त्या घर पाहून म्हणू लागल्या, अगं बाई, जावाई बापूंनी तर घर खूप छान बांधलं आहे आणि खूप तुम्ही प्रगती सुद्धा केली. जावाई बापूने कार घेतली आणि एवढी सुंदर घर सुद्धा घेतलं. सासूबाई माझ्या प्रगतीचं खूप नवल करत होत्या. मलाही सासूबाई नवल करत असलेलं मनातल्या मनात खूप मला खुशी वाटत होती. दुसऱ्या दिवशी अनिताला ट्रेनिंगसाठी जावं लागणार होतं आणि त्याने रात्री सर्व काही जाण्याची पॅकिंगसुद्धा करून ठेवली. दुसऱ्या दिवशी मी आणि सासूबाई दोघे अनिताला रेल्वे स्टेशनला सोडायला गेलो. तेव्हा अनिताला सोडून परत घरी येत असताना सासूबाई म्हणाल्या, जावाई बापू, आता आपण बाहेर आलो आहे तर मार्केटवरून काही भाजीपाला घेऊन जाऊयात. मग मी गाडी मार्केटमध्ये फिरवली. मार्केटमध्ये भाजीपाला खरेदी करायला गेल्यावर अनिता कधीही पैशासाठी कसा बिसा करायची नाही. सासूबाई जेव्हा भाजीपाला विकत घेत होत्या तेव्हा प्रत्येकाला 5 रुपये 10 रुपये कमी द्यायच्या आणि निवडूनच भाजीपाला घ्यायची. मला सासूबाईंची भाजीपाला विकत घेण्याची पद्धत खूप आवडायची. मी सासूबाईंना म्हणालो, अहो सासूबाई, अनिता तरी अजिबात भाजीपाला निवडून घेत नाही, पुढच्या व्यक्तीने जसा दिला तसाच ती घेते. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, अहो ती अजून लहान आहे, तिला यातलं काही तेवढं कळत नाही. मी हो का असं म्हणू लागलो आणि आम्ही नंतर परत घरी आलो.
तेव्हा मी सासूबाईंना सांगितलं, सासूबाई तुम्ही आतल्या मनाच्या बेडरूममध्ये झोपा, मी हॉलमध्ये झोपी जातो. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, अहो नाही, तुम्ही तुमच्या खोलीत झोपी जा, मी हॉलमध्ये झोपी जाते. नंतर मी हॉलमध्ये झोपी गेलो आणि सकाळी उठलो तेव्हा सासूबाई माझ्या अगोदर उठून घरातील काम करू लागल्या होत्या. मी उठलो आणि माझ्या रोजच्या सवयीप्रमाणे मी गुड मॉर्निंग अनिता म्हणालो. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, जावाई बापू मी अनिता नाही, तुमची सासूबाई आहे. मी शब्द फिरवत म्हणालो, अरे हो बघा ना सासूबाई, माझी रोजची सवय आहे. त्यामुळे सासूबाईंनी चहा अगोदरच करून ठेवला होता. चहा घेऊन त्या पदर सावरत सावरत माझ्याजवळ आल्या आणि म्हणाल्या, आता तुम्हाला सवय लावून द्यावी लागेल. मी हो का असं म्हणू लागलो आणि चला आता चहा पिऊन घ्या, सासूबाईंनी तुमच्यासाठी स्पेशल मसाल्याचा चहा बनवला आहे. आणि मी चहा पिला तर खरंच चहा खूप सुंदर आणि मसालेदार सासूबाईंनी बनवला होता. सासूबाई म्हणाल्या, जावाई बापू कसा झाला चहा? मी म्हणालो, हो खरंच छान मसालेदार झाला, तुमच्यासारखाच. तेव्हा ती म्हणाली, म्हणजे? मी म्हणालो, अहो म्हणजे तुमच्यासारखा गोड झाला आहे आणि त्याला तुमच्यासारखा चहा अजिबात बनवता येत नाही. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, अहो ते अजून लहान आहे. मग मी म्हणालो, आता तुम्ही तरी मुलींकडूनच बोलणार, जावयाकडून थोडंच बोलणार, तुम्ही मुलीची साईड घेऊन बोलणार. तेव्हा आम्ही दोघेजण खळखळून हसलो आणि मी आंघोळीसाठी गेलो. आणि आंघोळीसाठी गेल्यावर माझा टॉवेल बाहेरच राहिला होता. ही माझी रोजची सवय झाली होती, कारण घरामध्ये मी आणि अनिता दोघीच राहायचो. त्यामुळे अनिताला टॉवेल द्यायला आल्यावर अनिताला जवळ घ्यायचं तेव्हा ती खूप चिडचिड करायची, पण तिने चिडचिड केलेलं मला खूप आवडायचं, म्हणून मी रोज अनितासोबत मुद्दाम खोड काढायचं आणि त्या सवयीमुळे माझा टॉवेल बाहेर राहिला. आता टॉवेल मागावा तर कसा हा प्रश्न मला पडला होता. तेव्हा मी मामी मामी म्हणून ओरडू लागलो. तेव्हा सासूबाई आल्या आणि त्यांनी माझ्या हातात टॉवेल दिला. मी त्यांना टॉवेल मागितलं सुद्धा नव्हतं. त्यांनी कसं काय कळलं मला काही कळत नाही. मी बाहेर आलो आणि ऑफिससाठी निघून गेलो. सासूबाई आता घरी दिवसभर एकट्याच होत्या, त्यामुळे टीव्ही चालू कसा करायचा याची माहिती देऊन ऑफिससाठी निघून गेलो. नंतर मी घरी आलो तेव्हा सासूबाई टीव्ही पाहत बसल्या होत्या. मी आलेला पाहून सासूबाई स्वतःला सावरत होत्या. मी सासूबाईकडे पाहत म्हणालो, तुम्ही आंघोळ केली नाही वाटतं. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, नाही, आंघोळ तर मी केली आहे, तुम्ही गेल्यावर म्हणालो की तुम्ही साडी चेंज केली नाही, त्यामुळे मला वाटलं तुम्ही आज आंघोळ केली नाही. तेव्हा सासूबाई म्हणाली, जावाई बापू खरंच मला तुमचं खूप आवडलं, तुम्ही ना खूप लहान लहान गोष्टीवर लक्ष देता. तेव्हा मी म्हणालो, ते तरी द्यायलाच हवं ना, आता आपण घरात दोघीजण आहोत, मग तुमची काळजी मला तर घ्यावीच लागेल. मी हातपाय धुवून नंतर TV पाहत बसलो. तेव्हा सासूबाई माझ्यासाठी चहा बनवायला गेल्या. सासूबाई घरात आल्याने घरातलं वातावरण शुद्ध असं मोकळं वेगळं वाटत होतं. मी आल्याबरोबर अनिता माझ्यासाठी चहा बनवायची, पण सासूबाईच्या चहामध्ये गोडी वेगळीच होती. सासूबाईंनी बनवलेला पदार्थ मला खूप आवडत होता आणि चविष्ट सुद्धा लागत होता. आम्ही दोघीजण गप्पा मारत बसलो होतो. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, अनितांनी फोन केला होता, ती तुमची खूप आठवण काढत होती आणि तुमच्याबद्दल बरंच काही सांगत सुद्धा होती. मी म्हणालो, काय सांगत होती? तेव्हा सासूबाई म्हणाल्या, काही नाही, असंच. मी जरा जास्तच खोलावरून विचारलं. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, अहो ते नाही का, तुम्ही आंघोळीला जात असताना रोज टॉवेल बाहेर विसरून जाता, त्याबद्दल मला अनिता सांगत होती. आणि मी त्या गोष्टीवरती हसले आणि सासूबाईसुद्धा म्हणाल्या, हो ना, ती तुमची रोजची सवय आहे म्हणून तुम्ही आज विसरून गेलात. नंतर सासूबाई म्हणाली, तुम्हाला सुद्धा अनिताची खूप आठवण येत असेल. मी म्हणालो, आठवण तर खूप येते, पण काय करू, मी आता एक महिनाभर येणार नाही, मग काय करणार? तेव्हा सासूबाई म्हणाल्या, मग मी आहे ना तुमची काळजी घ्यायला. सासूबाई तुम्हाला कुठे कमी पडल्या का? आणि जर कुठे अनिताची कमी भासली तर मी आहेच ना. मी आश्चर्याने सासूबाईकडे पाहत होतो. त्यांनी गोष्ट तशी बोलली होती, त्यामुळे मी आश्चर्यचकित झालो. तेव्हा मी सुद्धा सासूबाईंना बोलून दाखवलं, सासूबाई आता अनिता गेल्यापासून मला आता हॉलमध्ये झोपावं लागत आहे, आता माझी कमी कोण दूर करणार? तेव्हा सासूबाई म्हणाल्या, जावाई बापू तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्हाला हॉलमध्ये झोप येत नसेल तर तुम्ही आत खोलीमध्ये येऊन झोपू शकता, मला काही अडचण नाही. आणि तुम्ही घेतलेला बेड तरी खूप मोठा आहे, मला तरी त्या बेडवर रात्री कधी झोप आली हे सुद्धा कळालं नाही. सासूबाईंच्या बोलल्यावर मला खरंच आश्चर्य वाटू लागलं, त्या कोणत्या भावनेने बोलत आहेत मला काही कळायला मार्ग नव्हता. पण मी सासूबाईंना म्हणालो, बरं ठीक आहे. मी नंतर आम्ही दोघांनी जेवण केलं. आता सासूबाई झोपायला खोलीमध्ये येणार होत्या. माझ्या मनामध्ये सतत सासूबाईबद्दल विचारचक्र चालू होते. माझ्या मनामध्ये सतत सासूबाईबद्दल विचारचक्र चालू होते. सासूबाईने का आणि कशाबद्दल अशा गोष्टी बोलल्या असेल, मला याचे काही नेम लागलाच नव्हता. म्हणून मी नंतर जेवण करून माझ्या खोलीत झोपायला आलो. सासूबाईंनी जेवणानंतर सर्व कामे करून रूममध्ये आल्या. त्यावेळी सासूबाई येत असताना माझ्यासाठी दुधाचा ग्लास घेऊन आल्या आणि सासूबाईंना म्हणालो, मला संध्याकाळी दूध प्यायची सवय नाही, तरीसुद्धा सासूबाई खूप आग्रह करू लागल्या, त्यामुळे मी दूध पिलो आणि नंतर सासूबाई एका कडेला झोपी गेल्या आणि मी एका कडेला झोपी गेलो. आमच्या दोघांमध्ये अंतर खूप होता. सासूबाईसुद्धा खूप शांत होत्या. मला झोप कधी लागली हे काही कळालंच नाही, पण मनामध्ये विचारचक्र खूप चालू होते. मी सकाळी उठून पाहतोय तर सासूबाई अजून जागी झाल्याच नव्हत्या. सासूबाईच्या अगोदरच मला जाग आलेली होती. मी सासूबाईकडे पाहत होतो तेव्हा मनात विचार येऊ लागले. सासूबाई माझ्या अनितापेक्षा सकाळी सकाळी झोपेमध्ये खूप सुंदर दिसत होत्या. मी कुतूहलाने सासूबाईकडे पाहत होतो. तेवढ्यात त्यांनी डोळे उघडले आणि माझी चोरी पकडली आणि म्हणाल्या, जावाई बापू कधी जागी झालात? मी आत्ताच म्हणालो. तेव्हा त्या म्हणाल्या, मला रात्री खूप थंडी वाजत होती म्हणून मी तुम्हाला किती उठवण्याचा प्रयत्न करत होते, पण तुम्ही झोपेतून काही जागी झालो नाही आणि तुम्ही एकट्याने ब्लँकेट घेऊन झोपी गेलात आणि मला थंडीमध्ये सोडून दिला. मी सासूबाईंना म्हणालो, अहो सासूबाई, मला कधी झोप लागली कळालंच नाही. मी उठून नंतर माझ्या ड्युटीसाठी निघून गेलो, पण दिवसभर माझ्या मनामध्ये सासूबाईच्या बद्दल विचार येऊ लागले होते. सासूबाई अनिता गेल्यापासून खूप माझ्यासोबत फ्री बोलत होत्या. सासूबाईंचा स्वभाव अगोदर 4 महिन्यापासून असा काही नव्हता. माझ्या मनात वाटू लागलं, सासरीबुवा नसल्यामुळे सासूबाईंना बहुतेक सासरीबुवाची कमी जाणवत असेल, त्यामुळे सासूबाईच्या मनामध्ये भलतेच विचार येत असतील. नंतर संध्याकाळी घरी गेल्यावर रोजच्या प्रमाणे सासूबाई माझ्या खोलीमध्ये आल्या आणि त्या म्हणाल्या, आज तरी थंडीमध्ये सोडू नका म्हणजे झालं. नंतर मी सासूबाईला माझं ब्लँकेट दिलं आणि म्हणालो, तुम्हीच घ्या, मला ब्लँकेटशिवाय सुद्धा झोप येऊ शकते. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, अहो थंडीचा महिना चालू आहे आणि एकतरी तुम्हाला अनिता सोडून गेली आहे, आता आपण दोघेजणच आहोत, घरी दुसरं थोडीच आपल्याला पाहायला कोणी येणार आहे, तुम्ही झोपू शकता ब्लँकेटमध्ये, मला काही अडचण नाही. म्हणून मी ब्लँकेट घेतला. सासूबाईंनी माझ्यासाठी दूध आणून दिलं होतं. कालच्याप्रमाणेच मला दूध आवडत नसल्याने मी दूध पिलंच नाही आणि तो ग्लास तसाच बेडच्या खाली ठेवला. सासूबाई विचारू लागल्या, दूध पिलात ना? मी सासूबाईला हो हो असं म्हणून सांगितलं, पण सासूबाईंच्या विचाराने मला काही झोप लागतच नव्हती. सासूबाई अजून झोपी गेली नव्हती ते मला कळत होतं आणि मी डोळे बंद करून होतो. तेवढ्यातच सासूबाई उठून खोलीच्या बाहेर निघून गेल्या आणि मला वाटलं सासूबाई वॉशरूमला गेल्या असतील, पण त्यानंतर लगेच आत आल्या आणि एकदम माझ्याजवळ येऊन बसल्या. माझा ब्लँकेटसुद्धा त्याने काढून टाकला आणि अनिताप्रमाणेच त्या माझ्यासोबत जवळीकता करत होत्या. मला काही कळेना काय चालू आहे, मी पुढे काय करू. पण मी अचानक डोळे उघडून पाहिले तर सासूबाईंनी रेकॉर्ड करण्यासाठी मोबाईलसुद्धा पलीकडे ठेवला होता आणि त्या काय करत आहेत मोबाईलमध्ये रेकॉर्ड करत होत्या.
ते मी पाहून खूप घाबरलो आणि म्हणालो, हे काय करताय सासूबाई? मी झोपेतून जागी झाल्याबद्दल खूप चकित झाल्या आणि म्हणाल्या, तुम्ही दूध पिला नाही. मला सासूबाई काय बोलत होत्या याचा काही अंदाज लागत नव्हता. मी विचारू लागलो, तुम्ही मोबाईलमध्ये रेकॉर्ड का करत आहात? त्या काही सांगत नव्हत्या. पण मी मोबाईल पटकन हातात घेतला आणि पाहतोय तर मोबाईलमध्ये माझे व्हिडिओ रेकॉर्ड केले होते. तेव्हा माझ्या लक्षात आलं, सासूबाईंनी माझ्यासोबत काल रात्री मला दुधात झोपेचं औषध दिलं होतं आणि त्या माझ्या अवस्थेत होत्या आणि त्या माझ्या अस्वस्थ अवस्थेत असलेले फोटो व्हिडिओ चित्रित करत होत्या. मला सर्व काही सासूबाईचा खेळ करून आला होता. मला काय करावे आणि काय नाही सुद्धा कळत नव्हते. मी पटकन मोबाईलमध्ये व्हिडिओ डिलीट केले. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, माधुरीच्या पण मोबाईलमध्ये फोटो आहेत. तेव्हा मला कळून चुकलं की आता. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, अनिताच्या पण मोबाईलमध्ये फोटो आहेत. तेव्हा मला कळून चुकलं की आता अनिताचा सुद्धा हात आहे. आणि नंतर त्या मला सगळ्या गोष्टी सांगू लागल्या. मी हळू सर्व काही गोष्टी शांतपणे ऐकून घेतल्या आणि 112 या नंबरला कॉल केला. 10 मिनिटांमध्ये पोलीस घरी आले. मी फोन केलेला सासूबाईंना कसलीच कल्पना नव्हती. मी पोलिसांना सर्व काही प्रकार सांगितला. तेव्हा अनिता आणि सासूबाईचा सर्व काही प्रकार समोर आला. त्या दोघीही मायलेकी नसून दोघी एकमेकांच्या बहिणी आहेत आणि त्यांची ही एक टोळी आहे. त्यांनी खूप मुलांसोबत अशा प्रकारे लग्न करून त्यांची व्हिडिओ चित्रित करून संपत्ती लुटायची टोळी होती. माझं लग्न हे एका मॅरेज ब्युरोकडून झालं होतं. त्यामुळे मी या मोठ्या दलदलीत अडकता अडकता वाचलो आणि खूप मोठी आर्थिक हानी होण्यापासून मला लवकरच या गोष्टीचा तपास लागला. तर मित्रांनो, कधी लग्न करत असताना आपण कोणाशी लग्न करत आहे आणि मुलीकडचे काय करतात आणि काय नाही याची सर्व काही कल्पना आणि खात्री करूनच लग्न केलेलं चांगलं. कारण माझं सुद्धा लग्न हे ऑनलाईन ब्युरोकडून झालं होतं. त्यामुळे मला या गोष्टीचा सामना करावा लागला.